मागच्या कथेमध्ये आपण ऐकलं की इन्स्पेक्टर प्रतीक यांनी लाल जोडे या खुनी सत्राचं गूढ कसं सोडवलं. आजच्या कथेमध्ये आपण त्यांच्या गावातल्या एका किस्स्याबद्दल ऐकू, पण त्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला सांगत होतो आज इथून नको जायला, सोपान घाबरत घाबरत भीमाला म्हणाला. अरे काय झालं इतकं घाबरायला? भीमा तोंडावरचा मफलर सरकवत म्हणाला. रात्रीच्या अंधारातून भीमा आणि सोपान भीमाच्या मोटरसायकलवरून शहराकडे चालले होते. घाटाच्या खाली असणारी नदी खळखळ आवाज करत वाहत होती. आजूबाजूला रातकिड्यांची किरकिर आणि गडद झाडी होती. वर चंद्राचा मंद प्रकाश. भीमाने मोटरसायकलचा वेग वाढवला. गार वारा झोंबत असताना सोपान म्हणाला, बरं झालं तू गाडी पळवली. भीमाने उत्तर दिलं, हो, पुढे उतार आहे आणि रस्ता रिकामा. बरं बरं, चालव सावकाश, सोपान म्हणाला. सोपान अधूनमधून इकडे तिकडे पाहत होता, पण रात्रीच्या निबिड काळोखात त्याला काहीच दिसत नव्हतं. इतक्यात भीमा त्याला म्हणाला, सोप्या पुढे कोणतरी रस्त्यावर उभं दिसतंय. सोपानने भीमाच्या खांद्यावरून पुढे पाहिलं. एक मानवी आकृती त्याच्या नजरेस पडली. अबाबा भीमा, हे तेच आहे ज्याच्याबद्दल मी तुला सांगितलं होतं. तेच तेच काय? भीमा म्हणाला. अरे ते तमाशाचं फडाचं. चल रे, माझा नाही विश्वास त्याच्यावर. लेका गाडी फिरव, सोपान घाबरत म्हणाला. नाही, गाडी मागे नाही फिरवत, बघू काय होतं ते, असं म्हणत भीमाने गाडी अजून पुढे नेली. फार जवळ जाताच तो माणूस त्यांना स्पष्ट दिसला. त्याने पांढरा सदरा आणि पायजामा घातला होता. तो गावातलाच एक दिसत होता, पण त्याच्या गळ्यात तमाशातली ढोलकी होती. भीमाने काही न बोलता त्याच्यासमोरून गाडी नेली. जाता जाता सोपानने त्या माणसाकडे पाहिलं. त्या माणसाचा चेहरा काळा कुट्ट होता आणि त्यांची गाडी जवळून जाताच त्या माणसाने त्याच्याकडे असताना ढोलकीवर एक थाप मारली. अरे देवा, कुठं अडकलोय आपण, सोपान बोलला. गप्पा बस सोप्या, भीमा ओरडला. काही अंतरावर जाताच त्यांना पुन्हा तसाच एक माणूस दिसला. गाडी जवळ जाताच त्यांना दिसलं की त्या माणसाच्या हातात तमाशातलं तुणतुणं होतं. सोपानची छाती भीतीने धडधड करू लागली. कसा बसा त्याने मोटरसायकलचा हँडरेल घट्ट धरून ठेवला. मागच्यासारखंच जेव्हा ते त्या माणसाजवळून गेले तेव्हा त्याने देखील आपलं तुणतुणं वाजवलं. आज काय आपली खैर नाही, सोपान भीमाला म्हणाला. पुढे जाताच त्यांना रस्त्याच्या बाजूने घुंगरांचा आवाज ऐकू येऊ लागला. आता मात्र भीमा देखील घाबरला होता. सोप्या, तू जे म्हणत होता ते खरंच आहे वाटतंय. आपण यांच्या विळख्यात सापडलो आहोत आज.
असा म्हणत तो गाडी चालवत असताना अचानक रस्त्याच्या मधोमध तमाशात नाचणारी एका बाईच्या वेशात एक स्त्री त्यांना दिसली. भीमाने गाडीचा ब्रेक करकचून दाबला आणि गाडी रस्त्याच्या बाजूला नेली. गवतावरून त्यांची गाडी घसरली आणि ते दोघेही खाली पडले. इतक्यात त्यांच्या डोळ्याभोवती दाट पांढरं धुकं पसरलं आणि बघता बघता दोघेही बेशुद्ध झाले. सकाळ झाली तेव्हा त्यांना जाग आली. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं तर तिथं कोणीच नव्हतं. त्यांना काही गंभीर दुखापत झाली नव्हती, पण काल रात्रीची भीती अजूनही त्यांच्या अंगात होती. ते दोघं स्वतःला सावरत पुन्हा गावाकडे परतले. गावात आल्यानंतर मात्र एक सत्य पुन्हा उघडं झालं. खूप वर्षापूर्वी त्या घाटाच्या रस्त्याकडे एक तमाशाची कंपनी जाणाऱ्या वाटेने उभी होती. प्रवास रात्रीचाच होता. अचानक घाटातून एक वेगवान एस टी आली आणि ड्रायव्हरचा ताबा सुटल्यामुळे ती एस टी त्या सर्व कलाकारांना चिरडत नदीत कोसळली. त्या अपघातात कोणीच वाचलं नाही. काही दिवस लोटले आणि एकाएकी त्या रस्त्याने जाणाऱ्यांना ते तमाशाचे कलाकार तिथे दिसू लागले. ती भीती इतकी पसरली की तो रस्ता लोकांनी सोडूनच दिला. दुसऱ्या लांबच्या रस्त्याने लोकांनी जाणं सुरू केलं. पण कधी कुणी त्या रस्त्याला गेलंच तर त्यांना असे अनुभव येऊ लागले. आता भीमा आणि सोपानचं उदाहरण हे सर्वात नवीन झालं होतं आणि गावकऱ्यांना पुढच्या काही वर्षांपर्यंत बधीर करून ठेवणारं होतं. अरुणदादांच्या घरात त्यांच्या बहिणीचा मुलगा प्रतीक हा खास सुट्टीसाठी आला होता. प्रतीकने नुकतीच आपली पदवी परीक्षा शहरातून दिली होती. त्याला पोलीस दलात भरती व्हायचं होतं. अरुणदादांचा मुलगा समीर याच्यासोबत शेतात फेरफटका मारत असताना प्रतीकने त्याला त्या घाटाच्या रस्त्याबद्दल विचारलं. समीर चालता चालता एकदम थांबला. तू कशाला त्यात डोकं लावतोयस? समीर प्रतीकला म्हणाला. मला वाटतं हे प्रकरण दिसतं तेवढं सरळ नाहीये, प्रतीक म्हणाला. म्हणजे म्हणजे हे लोक अचानक तिकडे कसे काय दिसायला लागले? अरे तो प्रकार काय आहे माहीत नाही का तुला? समीर म्हणाला. माहीत आहे, पण मनाला पटत नाहीये. मग काय म्हणायचंय तुला? समीरने विचारलं. मी म्हणतो आपण जाऊन बघायचं का आज तिकडे? प्रतीक म्हणाला. अरे डोकं बिकं फिरलं की काय तुझं? समीरने टोमणा मारला. तसं नाही, पण माझी शंका दूर होईल. दादांना कळलं तर काय होईल तुझं, कळतंय का? त्यांना काही सांगायची गरज नाहीये. अरे तू दहा बारा दिवस सुट्टीसाठी आलायस, मजा मारून जा, उगाच काम नको वाढवू इकडचं, समीर चिडून म्हणाला. हे बघ समीर, मी काही ॲडव्हेंचर म्हणून तिकडे जायचं म्हणत नाहीये, पण मला खात्री करून घ्यायची आहे, प्रतीकने उत्तर दिलं. आज भीमा आणि सोपान नशिबाने वाचले, आपणही तसंच वाचू याची काही खात्री नाही. खात्री तर कशालाच नाहीये, प्रतीक तरीही पुढे म्हणालाच. अरे प्रतीक, तू असलं काही करणार असशील तर मी आत्ताच घरी जाऊन दादांना सांगतो, मग तू जाणे आणि ते जाणे.
बरं तर राहिलं, प्रतीक समीरच्या पाठीवर हलकीशी थाप मारत म्हणाला. संध्याकाळचं जेवण होऊपर्यंत समीर अधूनमधून प्रतीककडे बघत होता. प्रतीक मात्र काहीच न झाल्यासारखा वागत होता. जेव्हा सगळे झोपायला गेले तेव्हा प्रतीक आणि समीर समीरच्या खोलीत पडल्या पडल्या गप्पा मारत होते. तू खरंच जाणार होतास का तिकडे? समीरने विचारलं. तिकडे कुठे? तुला माहीत आहे कुठे? समीर म्हणाला. हम्म, प्रतीकने उत्तर दिलं. चल मग बघूनच येऊ, समीर म्हणाला. समीरने उत्तर दिलं आणि प्रतीकने लगेच त्याच्याकडे पाहिलं. अचानक कसा काय तयार झालास तू? प्रतीकने विचारले. मला देखील तिकडे होणाऱ्या प्रकारांबद्दल शंका होती. मी दादांच्या कानावर ही गोष्ट घातली, पण ते पडले जुन्या विचारांचे. हम्म, आलं लक्षात माझ्या, प्रतीक म्हणाला. ठीक आहे, चलायचं तर आताच चलू. खिडकीतून बाहेर जाऊ आणि थेट घराच्या भिंतीवरून बाहेर झेप घेऊन निघू, समीर म्हणाला. प्रतीक गालातल्या गालात हसला. दोघांनीही समीरची मोटरसायकल ढकलत ढकलत घरापासून लांब नेली. आलोच दोन मिनिटात असं बोलून प्रतीक समीरपासून थोड्या अंतरावर गेला आणि परत आला. तो येताच प्रतीकने मोटरसायकल सुरू केली आणि ते दोघं घाटाच्या रस्त्याला निघाले. घाटाच्या रस्त्यावर नेहमीसारखा शुकशुकाट होता. प्रतीक रस्त्याच्या दोन्ही बाजू बघत गाडी चालवत होता. इतक्यात काही अंतरावर त्याला एक माणूस उभा असलेला दिसला. प्रतीकने लगेच आपली गाडी थांबवली. गाडीचं इंजिन मात्र सुरूच होतं. ते बघ, प्रतीक समीरला म्हणाला. हो दिसला की, समीरने उत्तर दिलं. पटलं का तुला आता? हो, पण खात्री करायची आहे, असं म्हणत प्रतीकने गाडी त्या माणसाजवळ नेली. तो माणूस गाडीजवळ येताच आसुरीपणे हसू लागला आणि आपल्या ढोलकीवर थाप मारू लागला. प्रतीकने गाडी रस्त्यावरून न नेता थेट त्या माणसाच्या अंगावरच घातली. प्रतीकने गाडीचं नियंत्रण न सोडता गाडी तशीच त्याच्या मागे वळवली. आता मात्र त्या माणसाच्या चेहऱ्यावर भीती उमटली. तो अचानक रस्त्याच्या बाजूने नदीच्या दिशेने पळू लागला. प्रतीकने गाडी थांबवली. समीर पटकन खाली उतरला. प्रतीकने खिशातून फोन काढून काही बटणं दाबली. पुढच्या क्षणात तिथे एक जीप आली. जीपमध्ये शहरातले मुलं काठ्या घेऊन आले होते. ते पटकन जीपमधून बाहेर उतरले. प्रतीकने त्यांना इशारा केला की तो माणूस कोणत्या दिशेने पळाला होता. चार पाच मुलं टॉर्च आणि काठ्या घेऊन त्या दिशेला धावली. जेव्हा ते परत आले तेव्हा तो माणूस त्यांच्या तावडीत होता. प्रतीक आणि बाकीच्या मुलांनी त्याला चांगलाच चोप दिला. त्याचे बाकी साथीदार जे पुढेच वाट बघत होते त्यांच्याकडे त्याला नेले. पाहता पाहता जवळ सात आठ जणांची टोळी त्यांच्या हाती लागली. सर्वांना त्या मुलांनी धरून आणलं. त्यातलं स्त्री पात्र देखील एक पुरुषच निघाला. समीर हे सगळं पाहून हक्काबक्का झाला. सकाळी लवकर सर्वांना पायी चालवत ते मुलं गावात घेऊन आली. गावातले सर्व वडील मंडळी अचंबित झाली.
अरुणदादाही कमालीचे आश्चर्यचकित होते. प्रतीक पुढे आला. त्याने त्या टोळीतल्या एकाला पुढे आणलं आणि सर्व हकीकत सांगायला लावली. तेव्हा समजलं की ही लोक दुसऱ्या गावची भामटी चोर होती. तिकडे पकडल्या गेल्याने त्यांना राहायला जागा राहिली नव्हती, म्हणून त्यांनी तो घाटाचा रस्ता निवडला. पुन्हा पकडले जाण्याच्या भीतीने त्यांनी हा सापळा रचला. रोज रात्री आलटून पालटून ते घाटात लोकांना घाबरवत, बाकीचे इकडे तिकडे फिरून चोऱ्या माऱ्या करत. घाटाचा रस्ता त्यांचा अड्डा बनला होता. हे सत्र कित्येक वर्षापासून सुरूच होतं. शिवाय घाटाच्या रस्त्याने अंमली पदार्थांचीही तस्करी केली जात होती. ते अंमली पदार्थ लोकांना बेशुद्ध करायला वापरलं जात. भीमा आणि सोपनला जे धुक्यासारखं दिसलं होतं तो त्याच अंमली पदार्थाचा मारा होता, ज्यामुळे ते रात्रभर बेशुद्ध झाले होते. प्रतीकच्या धाडसामुळे त्यांचा हा कट फसला. गावकऱ्यांनी प्रतीकचं खूप कौतुक केलं. अरुणदादाही प्रतीकच्या कामगिरीवर खुश होते. पण समीरच्या मनात मात्र एक प्रश्न तसाच राहिला होता. तुझे हे शहरातले मित्र अचानक कसे आले? तेव्हा प्रतीक म्हणाला, माझा प्लान आधीच तयार होता. ज्या सकाळी भीमा आणि सोपन आले तेव्हाच मी ठरवलं होतं की या गोष्टीच्या खोलापर्यंत जायचं. मी तेव्हाच माझ्या पोलीस भरती परीक्षेत असलेल्या मित्रांना फोन करून कळवलं. आपण रात्री मोटरसायकल काढून बाहेर चाललो होतो तेव्हा मी थोडा वेळ बाजूला गेलो होतो, तेव्हा मी यांनाच फोन करून सूचना दिली होती. आता लक्षात आलं. पण घाटाकडे जायचं तर मी बोललो होतो, तू आधीच कसा काय तयार होतास? समीरने विचारलं. तू आलाच नसता तरी चाललं असतं, मी तरीसुद्धा गेलो असतो, खिडकीतून घराच्या भिंतीवरून उडी मारून.